राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे वाहनांमधून अंदाजे सात हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव नऊशे रुपयापासून दोन हजार तीनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकले आहेत. तर सरासरी लाल कांदे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज विकत आहेत. तर उन्हाळी कांदे एक हजार रुपयापासून दोन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर सोलापूर येथे दोनशे साठ कांदा गाड्यांची आवक ही आज आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे सोलापूर येथे विकले आहेत. तर चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक ही आली होती. मीडियम कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त चेन्नई येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. तर आंध्र प्रदेशचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकत आहेत. तर बेंगलोर येथे आज तीनशे अकरापेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आली होती. निपाणी येथील माल दोन हजार दोनशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजयपुराचा माल एक हजार आठशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चित्रदुर्गाचा माल एक हजार चारशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील गरवा कांदा अहमदनगर एरियातला फुलगोळा साईज दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर एरियातला बिग साईज कांदा दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.